हम्म, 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 दाखव. हम्म.
हाय एव्हरीवन, मी Monika Mohan, welcome back to my channel. काल आम्ही गावाकडे आलो आहोत आणि आज थोडंसं निवांत झालंय, तर आम्ही आमच्या शेतामध्ये आलो आहोत. तर आमच्या गावाकडच्या लोकांचं जीवन कसं आहे ना, ते मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. सो व्हिडिओ ना शेवटपर्यंत पहा. इकडच्या ज्या पट्ट्यामध्ये ना जास्त विकास झालेला नाही. हा खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हा जो एरिया आहे हा आमचं गाव आहे म्हणजे, तर इकडं जास्त विकास झालेला नाही आहे. आता सध्या काही काही योजना चालू झाल्या आहेत म्हणजे रस्त्यांच्या वगैरे. तर मग पाहूया आता काम कधी चालू करते. योजना सुरू केल्यात पण अजून काही कामांना सुरुवात झाली नाही. त्याचबरोबर इकडं ना पाण्याच्या सुद्धा खूप समस्या असतात. तर मग आता आमच्याकडे ना बोरवेलचं पाणी असतं, म्हणजे ठिकठिकाणी बोर घेतलेत आणि त्या पाण तेवढ्याच पाण्यामध्ये शेती वगैरे करावी लागते. आणि उन्हाळ्यामध्ये तर पाण्याची खूपच टंचाई असते, तरी पण मग आमच्या इकडचे शेतकरी कसं तरी पाण्याची टंचाई जे भागवून कसं तरी शेत करत असतात.
आता आम्ही आमच्या शेतामध्ये आलो आहोत. ही शेती ना मिस्टरांच्या आत्या करतायत आणि त्यांनी ह्या वर्षी कांदे लावले होते, तर कांदे काढणे चालू आहे.
किलो कांदे घेतलं तुषार पण त्यांनी दिले वीस रुपयाने बा.
ताई सगळं तो उपटून ठेवता का आधी?
कांदा नव्हतं राहिलं, कांदा नव्हतं राहिलं. आता म्हटलं सारखं
काठायला माणसं येणार आहे का
तिकडे पण बाग मार्केटला वीसच चालू असेल ना?
कमी आहे तिकडे, कमी आहे तिकडे.
डायरेक्ट ट्रॅक्टर मध्ये ना?
तिकडे किती आहे
तिकडे आपण पंधरा सोळा.
मार्केटला?
हा होलसेलला होलसेलला सांगतोय ना.
धर मी थोडं उपटते. पण आता चटणीला मस्त आहेत ना ताई करवंद.
तोरणं आंबेळ आहे का?
पिकले आंबे नाही आता, आंबे
तोरणं पिकले असतील ना? आता आणाय कोण जायचं?
इकडे आहेत का झाड?
जाळवर याला कळम झाला मग
उद्या जायचंय तिकडं.
इथं कुठं? इथं नाही.
गुड्डी
इतर भागांच्या तुलनेत ना इकडे पश्चिम पट्ट्यामध्ये खूपच पाऊस असतो आणि प्रामुख्याने भातशेतीच केली जाते, कारण दुसरं कोणतंच पीक येणार नाही इतका पाऊस इकडे असतो. तर मग मार्च एप्रिल महिन्यापर्यंत ओढ्या नाल्यांना भरपूर पाणी असतं, तोपर्यंत पाण्याची काही कमतरता येत नाही. आणि मार्चनंतर मग पाण्याला जेव्हा टंचाई येते तेव्हा हे असे छोटे छोटे बोर आहेत ना, मग त्यांच्यावरती शेती केली जाते. आता हे कांद्याचं पीक पण आहे ना बोरच्याच पाण्यावरती घेतलेलं आहे. आता एप्रिल मेमध्ये पाण्याला खूप टंचाई निर्माण होते, बोरचं पाणीसुद्धा कमी पडतं. मग अशा वेळेस मे महिन्यामध्ये मग शेती तशीच पडून राहिली जाते.
काय नाही, काम वाढत
काय ते काढ,
कणस.
खायला मस्त माणसं आहेत, आहे का नाही?
लाव ताकद, लाव ताकद, हां लाव ताकद.
आम्हाला पाहिजे ना.
झाड उपटू का?
झाड नको आहे बस तेवढंच. काय करणार त्या कणसाचं?
भाजायचं आणि खायचं.
हम्म बरं, अजून
अजून काही नाही.
प्रामुख्याने ना भात शेती केली जाते इकडे पावसाळ्यामध्ये. तर हे जे चौकोनी आकाराचं दिसतंय ना, यामध्ये ना भाताची रोपं लावायची आहेत. सॉरी, भाताचं जे आहे ना पेरणी करायची, भाताची पेरणी करायची आहे. तर त्याच्यासाठी हे सगळं भाजून घेतात. म्हणजे कसं असतं की त्या ठिकाणी जे कीड कीड वगैरे असते ना, तर मग ती राहायला नको म्हणून मग ते तसं भाजून घेतात आणि त्याच्यावरती भाताचं बी टाकतात. मग भाताची रोपं चांगली येण्यासाठी मग ते तसं भाजून किंवा जाळून घेत असतात. तर आता आम्ही ना इकडं आज चाललो आहोत. आंब्याची वगैरे झाडं आहेत आमची, तर ती तुम्हाला दाखवते. हे आंब्याचं झाड आमचंच आहे, पण याला काय आंबे आले नाही आहेत ह्या वर्षी. नाहीतर इतर टायमाला ना खूप आंबे येतात. हो, इथे आलेत. ह्या इथं थोडेसे दिसतायत. ह्या आंब्याला ना खूपच आंबे येतात दरवर्षी. हे जे आहे ना हे खळं आहे. इथे भात जर झालं ना मग ते भात झोडण्यासाठी इथं सगळं एकत्र करतात. तर असा गोल राऊंड असतो आणि त्याच्यावरती मग भात झोडतात.
आता आम्ही करवंद खायला आलो आहोत. म्हणजे अजून तर काही करवंद पिकली नाही, पण चटणी बनवण्यासाठी करवंद मिळते आणि या हेतूने आलो होतो.
करवंद ही अशी थोडी थोडी पिकायला लागलीत, पण ही गोड लागणार नाही, अजून थोड्या दिवसांनी चांगले गोड लागतील.
लेणी बघ, आठ दिवस
दर खा.
थोडं कसे.
अजून आले नाही, पिकतील चांगले.
हे पण खायचं असतं. हे वरचं सफेद सफेद.
अर्धे.
मग सफेद सफेद पण खायचं असतं.
हम्म.
अरे मग तुला करून कच्ची दाखवतो मग तुला नाही भारी चटणी दुखती नाही राहिली. हे बिया झाल्या त्या बिया. हे बघ, हे बघ, आहे का बी कुठे? लय नाही पडतात लय.
करवंदांची सुद्धा खूप छान चटणी बनते मीठ मिरची टाकून. तर मग चटणी बनवण्यासाठी आम्ही करवंद न्यायला आलो होतो, पण इकडे आल्यावर समजलं की करवंद सगळे निबार झालेले आहेत आणि ते पिकायच्या बेतामध्ये आहेत. मग अशी करवंद तोडून काहीच उपयोग होणार नाही, कारण बिया बिया ज्या असतात ना त्या खूप कडक झाल्या आहेत आणि मग त्याची चटणी चा चांगली होणार नाही. अक्षय तृतीयेपर्यंत सगळेच करवंद चांगले पिकतील आणि मग तो एक ठराविक कालावधी असतो करवंद पिकून ती गोड केव्हा लागतात, तर मग ती पूर्ण पिकले ना मग चांगले लागतात. आता हे फक्त पिकायला लाग सुरुवात झालेली आहेत, तर मग त्यामुळे ही काय आंबटच लागत आहेत करवंद सध्या. तर मग ही अशा पद्धतीची करवंदांची जाळी असते. तुम्हाला जर माहीत नसेल तर मी ही तुम्हाला करवंदांची जाळी दाखवून देते. करवंदांची जाळी मी सुद्धा लग्न झाल्यानंतरच पाहिली आहे, त्यामुळे जर कुणाला करवंदांची जाळी माहीत नसेल तर ह्या अशा पद्धतीची करवंदांची जाळी असते आणि हिला खूप करवंद असतात. आता ही अजून कच्चे आहेत म्हणून एवढी दिसत नाही, पण काळी झाली ना की करवंदांच्या जाळीला पूर्ण काळी काळी करवंद दिसतात. आता बाजारामध्ये सुद्धा करवंद विकायला आले असतील, पण हाताने तोडून जो रानमेवा आपण खातो ना त्यामध्ये वेगळंच सुख असतं.
आपल्या इकडचा आपला बैल येतो लाल
हा.
एक नंबरचा, माहिती आहे का?
हम्म. माहित आहे.
आता इथे ना डोंगराच्या पायथ्याशीच अगदी रानाजवळच ही एक म्हशींचा गोठा आहे आणि याला संरक्षण असं काहीच नाही आहे. तर इकडे ना रान राखण करण्यासाठी रात्री एका व्यक्तीला यावं लागतं. तर हे बघा एकदम डोंगराच्या पायथ्याशीच आहे आणि या डोंगरामध्ये ना एकदम रानटी प्राणी आहेत, ती ना शेताचं सुद्धा खूप नुकसान करतात. त्यामुळे ना ह्या अशा पद्धतीची बुजगावणी वगैरे उभे करावे लागतात.
हम्म, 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 दाखव. हम्म.
तांदूळजाची भाजी ही. आणि शेतामध्ये भरपूरच भाजी बघा.
जे पण ह्याच्यावर चढून ना.
पाच सहा घेऊ आता.
बस बस.
<laughs> जे बोललं ते ऐक ऐकू आलं.
टोमॅटो इकडं आणि टोमॅटो दे. इथं पुढं
कसलं आहे लाल लाल.
कसं दाखव ना यात.
हे इथं एक पण आहे बघ, एक इथं.
हे गीतं पण आहे का लाल?
आमच्या गावाकडे ना शेती सोडून उत्पन्नाचं दुसरं काहीही साधन नाही आहे. त्यामुळे गावातली बरीचशी लोकं कामाधंद्यांना, उद्योगधंद्यांना शहराकडे आहेत, शहरांमध्येच आहेत. त्यामुळे गावामध्ये वस्तीसुद्धा खूप कमी आहे. गावामध्ये फक्त वयस्कर लोकं आणि मोजकीच लोकं आहेत ती शेती करतात. कारण आता जरी बोरवेलवरती सगळ्या पद्धतीचं पीक घेतलं जातं आहे तरी बाजारपेठा गावापासून खूप दूर आहेत आणि मग लोकललाच सगळा शेतातला माल विकावा लागतो. मग लोकलला तो कमी भावामध्ये विकावा लागतो. कधी कधी ना मग जो आपण श शेतामध्ये माल केला आहे ना त्याचं भांडवलसुद्धा निघत नाही. या सगळ्या कारणांमुळं गावामध्ये कमी लोकसंख्या आहे. आता हे बघा, मुंग्यांचं वारूळ जर पाहिलं नसेल तर हे अशा पद्धतीचं मुंग्यांचं वारूळ असतं.
हे करा, फोन करा.
पाणी आहे का विहिरीला?
मग
पाणी आहे. हा ना, तेच ना.
पडन मोबाईलात मध्ये लय पाणी आहे रे.
पाणी भरपूर आहे हो.
मग
मोटरीची सोय केली पाहिजे आहे ना.
हे काय मोटर आम्ही काढला.
आम्ही काल आलो. हम्म.
हम्म. ही मोटर नाही काय आतमध्ये
आता एवढं लेट कपडे धुवायला,
मोटर चोरून नेली. मग विहिरीमधून काढून नेली.
लय लेट कपडे धुवायला आल्या.
लेट आले बाळा.
कुठे गेल्या होत्या?
पण मी ना कुठंच नाही करत होते, दळण दळण करत होते.
हा हा आता ह्या टायमाला जरा हे असतं नाही का, ऊन नसतं.
हा ना, लय ऊन झालं नाही तर पक्क ऊन लागत.
त्याला मोटर नेणार पण
ही गावची सार्वजनिक विहीर आहे. ज्यांना कोणाला घराजवळ पाण्याची सोय नाही ना मग त्या बायका सगळ्या इकडे कपडे धुवायला येत असतात.
ही मोटर
हा
मोटर होती पण ते मोटर नेली आपल्या यात्रेच्या टायमाला काढून कोणी.
आत्ता
हा, गेल्या वर्षी.
आता ह्या इथं आहे ना फणसाचं झाड आहे, तर आम्ही आलो आहोत फणस न्यायला. ते झाड कुणाचं आहे तर यांच्या मामाचं झाड आहे.
कोण
बघूया आम्हाला फणस घेऊन देतात की नाही तिथून.
कोण कोणतरी आहे
कुणाची?
किसन उचाळ, किसन उचाळ
पण ते देतील का आपल्याला?
देतील ना त्यांना काय सर.
इथं पण मुंग्यांचं वारूळ आहे.
अविनाशने कुठं घर बांधले? अविनाशनी अविनाशनी कुठे घर बांधले?
हे बघ मुंग्यांचं वारूळ, पाहिलं होतं का कधी?
वरती का तिकडं?
हो, पाहिलं होतं.
पाहिलं होतं. बघ मुंग्या पण दिसतात.
हे बघ, हे बघ त्या मोठं मामाचं घर ते आहे.
ते मोटू मामा आहेत का, आपण त्यांच्या घरी जातो.
हो.
हे ते मोठं मामाचं घर.
मोटू मामाचं घर आहे.
हा, मी एकदा गेलतो त्यांच्या.
हो का, इथं एक आहे की मोठं. जाताना वरती
कोणतं मोठं?
इथून दिसतंय. तेवढं बाद झालं आपल्याला भाजीला.
कोणतं रे?
इकडे या की मी दाखवते तुम्हाला.
तिथं खूप
हे बघा इथे दिसला?
ते तिचं मग एकाच भाजी तेवढं ते.
हा हा बस झालं.
मला सापडलं.
स्टार्ट. बघू पप्पा अजून किती स्ट्रॉंग आहेत. पप्पांना जमतंय का वरती चढून ते फणस काढायला?
मग येणार की.
येणार?
हम्म.
पप्पा कधी म्हातारे झाले का?
मोबाईल खाली ठेवला का? पडेल नाही तर.
उठवलंय की.
दिलाय ना?
ओम नमः शिवाय.
बघू, देवाचं नाव घ्यायला लागले लगेच.
श्री स्वामी समर्थ.
माझे पप्पा जंगली जंगल जंगल मध्ये काय पण कर, करता येणार त्यांना.
काय करता येतं जंगलात त्यांना?
जंगल में मंगल कर सकता हूँ मैं.
माझ्यावर माझ्यावर नका टाकू काड्या.
एका मिनिटात सगळे फणस तोडून दाखवते.
हम्म
हा, तुला जेवढं
पोचले त्या फणसाजवळ. एवढं काय उंच नव्हतं. खाली टाकून नाही जमत ना?
नाही जमायचं?
म्हणजे माहित नाही मला, तुम्हाला माहित असेल.
मला पण नाही माहिती.
कॅच पकड. कोणी कोणी कॅच पकडा.
तेच मोठं आहे, दुसरं आहे मोठं कुठं?
तेच मोठं आहे सगळ्यात.
अम्मा, मी आहे हा पाठीमागं तुझ्या, नाही तर तू तू तुझा व्हिडिओ खराब होईल.
हा, व्हिडिओ नाही खराब होत.
झाला तर
हात पोचत नाही का?
थोडं कमी पड.
पोचतोय.
बघू आपण बाबांना विचारू याची भाजी होईल का.
मग कशाला टाकून द्यायचं?
हा,
तुम्हाला हे चालन
आपण असेच नेले होते लॉकडाऊन मध्ये.
घ्यायला.
घ्यायला कसं घेणार? हात पुरल का माझा?
कॅच पकड.
खाली उतरा थोडं आणि मग माझ्या हातात द्या.
माझ्या हातात द्या, नाही तर.
खाली नका उगाच डोक्यात पडन.
हे लहान लहान फणस किती वेळ लागल ह्याला? तर लय वेळ लागल मोठे व्हायला, है ना?
बत्ती नंबर
हे बघा फणस किती आहेत.
थांबा, मला उठू दे.
हम्म. हळू हळू हळू.
पेटीचा आवाज आला तर
आ होईल याची भाजी. पकड.
आ, काटे टचतात याचे.
चला
चिकट आहे पण हे.
चिकटच असत ना.
ठीक आहे, चला
दे पप्पांकडे दे.
नको नको तुमचा मोबाईल ठीक आहे तुमचा.
मोबाईल चला चला.
हवा किती मस्त आहे ना.
डॉग पण आहेत बघा इथं, दोन्ही सेम टू सेम आहेत,
मम्मी याची कान बघ किती वरती.
दोन्ही सेम टू सेम आहेत बघ.
हा, फक्त त्याचे कान वरती.
हम्म.
<laughs>
तर चला उद्या जायचंय गावी, सॉरी उद्या जायचंय चाकणला आणि रानमेवा आम्ही सगळा जमा केला आहे. रानमेवामध्ये फक्त फणस आणि करवंद कच्ची आहेत, तर ते पिकायला अजून अक्षय तृतीयापर्यंत पिकतील. पुन्हा एकदा बघू गावाला येणं होतंय की नाही. तर मग आता भाज्या वगैरे सगळ्या आम्ही जमा केल्यात, तर मग उद्या जायचंय. तर पण त्याच्या आधी उद्या इकडं ह्या डोंगरावरती जायचं आहे आम्हाला. त्या डोंगरावरती उंच आहे डोंगर, इथून काही दिसत नाही. त्या डोंगरावरती कळमजाई देवी आहे आणि आमची कुलदेवी आहे ती, तिथं ओटी भरायची आहे देवीची. तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल नेक्स्ट डेला.
बघ आंबे वरती सगळे आंबे.
सो आजचा हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला नक्की चॅ सबस्क्राईब करा. तर चला आता आम्ही चाललो आहोत घरी, तर व्हिडिओ इथे स्टॉप करते.
आंबे बघ, आंबे बघ तिथं, त्या शेंड्याला बघ आंबे किती.
हम्म. आंबे आहेत पण अजून लहान आहेत.